मला एम पी एस सीतूनच पोस्ट हवी होती deputy collector म्हणून आणि त्याच्यासाठीच माझं ट्राय चाललेलं.
बर
मी एकही क्लास लावला नाही आत्तापर्यंत. तर मग माझं असं मी काय केलं होतं की म्हणजे कुणी सांगायच्या अगोदरच मी ठरवलेलं की मला काय येतंय बघायचं, म्हणून मी सगळे पेपर मेन्सच्या आधीच ॲनालिसिस करून ठेवलेले. आणि दोन हजार एकवीसला म्हणजे एकवीसला ज्यावेळी प्री झालती त्यावेळी मग एस टी आयची पहिल्यांदा प्री झाली दोन हजार एकवीसची, ती पास होत गेले, मग त्याची मेन्स दिली. त्यानंतर मग राज्यसेवा केली, राज्यसेवेची प्री प्री पास झाले म्हणून राज्यसेवेची मेन्स केली. ॲग्रीची साईड बाय साईड प्री निघालेली, ॲग्रीची ॲड आली आणि ती प्रा प्री पास झाले ना अडीच महिने, तर म्हटलं ठीक आहे अडीच महिन्यात करू. पुढची राज्यसेवा फोकस करायच्याऐवजी ॲग्री केली आणि ॲग्रीची ॲग्रीचा इंटरव्ह्यू पण देऊन आले.
बर
आणि मग तिथं कुठंतरी दोन मार्क्सनी माझी पोस्ट गेली. मग त्यावेळी विचार केला की आपण कुठंतरी चुकतोय, की आपण सगळ्याच वेळी प्री पास होऊन मेन्स सगळ्या देणं चुकीचं आहे. मग त्यावेळी जरा विचार करून ॲग्री एम पी एस सीची फोकस न करता एफ एस ओ फोकस करायचं ठरवलं.
म्हणजे जशी परीक्षा येईल, जसं वारं येईल तसं वाहत तुम्ही चालला होता.
हां.